नमस्कार, शुभ संध्याकाळ सर्वांना. गावाकडे जीवन यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर आली होती रानामध्ये, म्हणलं चक्कर टाकून यावे. आपलं कांद्याचं रोप आणि मका काल परवा दिवशी भाजी टाकली, उगवली का बघावं. तर भाजी तर नाही अजून उगवली, 2-4 दिवस लागतात वाटतं उगवायला. आणि मग कांद्याचं रोप लय भारी उगवले आहे. ते म्हणलं म्हणलं यो बघून चक्कर टाकून एक. तिकडं मळ्याकडं पण जायचं होतं, पण हे गेलं घरी निघून, मी एकटीच राहिली. तिकडे गेलं ते मका बघायला, मला काय माहीत नाही. आणि मी आले इकडं, असं झालं, चुकामुक झाली आमची. तर ते गेले तर घरी. म्हणलं आता मग असू द्या, आपल्या इथल्या घालून येडा जावं मग नंतर घरी. कसं आलं आहे रोप बी बघून, आहे का नाही? तर आपलं रोपलं एक नंबर आले बघा. कांद्याचं रोप हे कांद्याचं आपला गरवी कांदा लावलेला आहे आम्ही. लाल कांद्याचं म्हणजे जास्त पण नाही, पण आपला जो चालतो ना उन्हाळ्यात तो मध्ये तो कांदा आहे आपला. मस्तपैकी आलं आहे सगळं दादड आलं. आमचं घरचं बी होतं, त्याच्यामुळं चांगलं आलेलं आहे. हा, विकतच्या ब्याचं काही सांगू शकत नाही किती उगवतं किती नाही उगवत, पण आपल्या घरच्या ब्याचं गॅरंटी असते, आपण स्वतः काढलेलं असते, त्याच्यामुळे ते एक नंबर आलेलं आहे. मस्तपैकी उगवलं आहे पण आणि छानपैकी दिसतंय पण भारी. तर म्हणलं यावं बघून कसं आलं आहे काय. आणि त्याच्यामध्ये मी भाजी लावली बघा, किती छान आली भाजी पण, दिसते का तुम्हाला? पुंजके आलेत भाजीचे किती भारी. ती भाजी पण मी लावली होती त्या दिवशी. ज्यावेळेस आम्ही रोप टाकलं ना त्यावेळेसच ते मोहळून नंतर मग पाण्याच्या पुढं मी भाजी लावली आणि थोडीशी कोथिंबीर पण लावली त्याच्यामध्ये. पण कोथिंबीर अजून हा लागली उगवायला, एक 8 दिवस लागतात उगायला. ही बघा छोटी छोटी दिसते का ती कोथिंबीर आहे, ती लागली उगवायला. आत्याबाईने कोथिंबीर लावली आणि मी भाजी लावलेली आहे. तर भाजी बी लई भारी आली बरं का, मस्तपैकी मिळते मेथी. हे बघा इकडं पण छान आहे का नाही, आणि तिकडं पण छान आहे. आणि इकडं हे ठेवले आपल्याला रान ह्याला मोकळं, काय म्हणतात त्याला, गोट लावायचं आपल्याला बी करायला, कांद्याचं गोट लावायलासाठी हे रान ठेवलेलं आहे. आणि इकडं वरती पण दोन ह्याच्यात कांद्याचं गोट लावायच्यात म्हणून ठेवलेलं आहे ते. आणि मग बाकीकडे हे लावले, रोप टाकले आपलं. काय माहिती ह्याच्यात किती लागण होऊन पण टाकले, जेवढे होईल तेवढे. आपलं जास्त नाही करायचं यंदा, थोडंफारच करायचं, पण सोडायचं नाही करायचं, करत राहायचं असं. आणि तिथं मग मका टाकून त्याच्यात थोडीशी भाजी टाकली. आणि आता काय झाले माहिती आहे का, भाजीला एवढा खास दर आहे ना, भाजी कोथिंबिरीला 20 रुपयाला 25 रुपयाला पेंडी आहे. आणि आता सध्या आपली भाजी नाही आहे, कारण तसंच असते, आपलं आलं की त्याला दर सापडत नाही, आपलं नसलं की दर मग काय गगनाला भिडतो या, असं होतं आहे. आता आपली भाजी होती तर आणि आपली कोथिंबीर होती तर ना 5ला पेंडी होती आणि भाजी काय जात होती 10ने, पण कोथिंबीर 5च्या वरती नव्हती जात, 5नेच गेली कोथिंबीर सगळी. पण जाऊ द्या, असू द्या. आणि आत्ता बघा दर एवढा आलाय का नाही, तर आपली एक पण पेंडी नाही कुठं, असं झालंय. आणि इकडं पण बघा छानपैकी पावट्याचा मळा कसा फुललेला आहे, दिसते का तुम्हाला पावटा? ते बघा पांढरे फुलं दिसतात ना, तो पावटा आहे मस्तपैकी. आता तिकडं आहे वलं भिजवलेलं आहे, त्याच्यामध्ये तिकडं काय जाता येणार नाही म्हणून इथून तुम्हाला दावलं, पण लय भारी आले. आणि तिकडं आमच्या मोठ्या आत्याबाई त्या, त्यांची कोथिंबीर आहे, ती पण दाखवते तुम्हाला. आता आपल्यात तर ना त्यांच्यात आहे, त्यांच्या आली थोडीशी काढायला, जास्त नाही एवढी त्यांनी भेंडीमध्ये लावलेली आहे, अशी मोकळी नाही लावली, भेंडीत लावली कोथिंबीर. तर त्यांची पण दाखवते तुम्हाला. ह्यांना लय कंटाळा फिरायचा, गेलं असतं तर घरी लगेच. घरी असलं की काय, आता शेतातले बी कामं, मका आली काढायला, पण आता थोडासा टाईम आहे मकाला, म्हणून काय घरीच होतं. आणि कामाचा त्यांच्या पण जरा स्लॅट पडला आहे, त्याच्यामुळे ते कामावरनं पण घरीच आहेत. आणि मग निवांतच होते आज. म्हणलं होतं रानात यावं, पण माझं चाललं होतं काम दळण वगैरे, त्याच्यामुळं काय मग झालंच नाही आम्हाला. 4 वाजता यावं म्हणलं होतं, पण काय झालं नाही यायला. त्याच्यामुळं मग मी आत्ता जावं म्हणलं, पण ही मी याच्या आधीच सटाकलं घरी. हे बघा हादग्याची फुलं किती भारी आली. आता हाताला येतात फुलं तुम्हाला दाखवायला, दिसतात का थाव? हे बघा, कोणाला कोणाला आवडतात हादग्याची फुलं ती, मस्त आहे का नाही हादग्याची फुलं आहेत ती. आणि इथं लावलेली भेंडी आणि कोथिंबीर छान आली का नाही मस्तपैकी. तर असं आहे आमचं शेताकडलं वातावरण एकदम खास. तर बघा भेंडीला भेंडी पण लागायला लागली थोडी थोडी, वलं आहे, आत काय जाऊ शकत नाही. ड्रिपनी पाणी लावले, सगळा चिखल झाला आहे. आणि इकडं आपलं काल वडलेलं सारं भाजी मका सगळं एकत्र. आणि इकडं घास आहे गाईंचा, आपल्या लागतंय की गायींना खायला, त्याचा घास आहे इथं. आणि इकडं खाली ह्यांची मका. आता आमची मका इकडं खाली, पण मला काय जायला व्हायचं नाही. म्हणलं होतं आणावं जरा पोरांना कणसं शिजवायला, पण काय होत नाही जाणं. असू द्या, नाही ती मका निबार झाली, तिकडे जायला पाहिजे नव्हतं, पण जाऊ द्या आता. आता घरी जाते आणि नंतर मग हे गेलं तर ह्यांनी आणले तर बरं होईल मका. आता आताशी आलाय काय तुम्ही? मग शर्ट आता घालताय? शर्ट शर्ट आता घालताय म्हणलं. डास चावत्यात आहे ना?
पडत होतं म्हणून, पण लय ते मच्छर चावायला लागलं म्हणून आणि घातली.
चावायला लागलं इकडं. कसं काय चावत्यात आहे? घाण झाली ना इकडं गवतानी, ह्याने चावत्यात मच्छर.
उरकतंय कुठं?
नाही उरकत कोथिंबीरीतलं गावात एक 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 काढायचं म्हणल्यावर उरकत नाही. तर चला आपण जाऊया घरी. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. बाय बाय सर्वांना, भेटूया उद्याच्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bye bye.